विपुल दुशी घरगुती हिंसाचाराचं समर्थन करतात का असा सवाल उपस्थित होताना दिसतोय. हगवणेंच्या वकिलावर आता अंजली दमानिया यांनी टीका केली आहे. सनद रद्द करण्यासाठी पावलं उचलण्याची गरज असल्याचंही म्हणण्यात आलेलं आहे. विपुल दुशी घरगुती हिंसाचाराचं समर्थन करतात का असा थेट सवाल अंजली दमानिया यांनी विचारलाय.
काल हगवणे कुटुंबाचे जे ॲडव्होकेट होते विपुल दुशिंग यांनी जी स्टेटमेंट्स काल कोर्टात केली, त्यांनी असं म्हटलंय की प्लास्टिकच्या छडीने मारहाण केली याला हत्यारं म्हणायची का या प्लास्टिकच्या छडीला? तर विपुल दुशिंग साहेब याला काय म्हणायचं? दुसरं म्हणाले की नवऱ्याने बायकोच्या कानाखाली मारणं म्हणजे छळ आहे का? विपुल दुशिंग साहेब, you are an officer of the court. तुम्ही असं असताना वाटेल ते जे बोलला, तुम्ही डोमेस्टिक व्हायलन्सचं समर्थन करताय का?